सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. साडी लुगडं घालील कोण, पंजाबी ड्रेस मला आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कड मला आणा की दोन. हातभर बांगड्या घालील कोण, सोन्याचे कड मला आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. चुलीवर स्वयंपाक करील कोण, सिलेंडर आणा तुम्ही भरून. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. ज्वारीची भाकर खाईल कोण, गव्हाचे पोते आणा की दोन. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. दुकानचा डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. दुकानचा डालडा खाईल कोण, तुपासाठी म्हशी घ्या की दोन. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचं पाकिट आण मला दोन. बोटभर कुंकू लावील कोण, टिकलीचं पाकिट आण मला दोन.
सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. एका जनार्दनी सासू सून झाली, सद्गुरूला शरण गेली. एका जनार्दनी सासू सून झाली, सद्गुरूला शरण गेली. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई अहो सासूबाई, ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. सासूबाई ऐका माझं काही न तुमचा जमाना राहिला नाही. धन्यवाद.